तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जो सत्य असतो तो तिथं आल्यानंतर चौकात तिथं पोलीस आलेले असतात आणि खूप लोक जमा झालेले असतात सत्याला अटक करू नये म्हणून. आणि सत्य बोलतो की सर्वांनी शांत राहा, पण सर्वजण गोंधळ घालत असतात. सर्वजण चंद्राचंद्री तिथं सुरू असते. तिथं तात्यासाहेबांसोबत जो सत्य असतो तो येतो आणि आल्यानंतर एका टेम्पोवर उभा राहतो आणि बोलतो, सर्वांनी शांत राहा, माझं ऐका. तेवढे तिथं जे रणविजय असतात ते येतात आणि सत्य बोलवतो, त्यांना बोलवतो आणि बोलतो मला अटक करा. त्यानंतर रणविजय अटक करतात आणि सत्याला घेऊन जायला लागतात. पण लोक खूप धिंगाणा घालायला लागतात. त्यामुळे सत्य टेम्पोवर चढतो, सर्वांना वर हात करतो आणि बोलतो, शांत राहा, मी जर काही केलेलं नाही आहेत तर मला काहीही होणार नाही. मला हे पोलीस सुखरूप नेतील, सुखरूप आणतील आणि सुखरूप सोडतील, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, असं बोलत असतात. त्यानंतर सर्वजण खूप राग आलेला असतो. त्यानंतर जे रणविजय असतात ते सत्याला गाडीत बसवतात आणि तिथून घेऊन जातात. आणि पोलीस स्टेशनला घेऊन आल्यानंतर जे पत्रकार असतात ते रस्ता अडवतात आणि अडवल्यानंतर पत्रकार त्यांना विविध प्रश्न विचारतात की तुम्हीच हे केलं आहे ना, तुम्हीच खून केला आहे, तुम्हाला काय शिक्षा होईल, असे प्रश्न विचारतात. तेवढ्यात जे पत्रकार असतात त्यांना सत्य उत्तर देतो की मी काहीही केलेलं नाही, उगाच माझ्यावर काही आरोप करू नका, असं बोलतोय. आणि हे बघा, मी लवकरच हे आरोप फेटाळून लावून हे सगळं काही माझ्यावर राजकीय दबावापोटी चालू आहे, असं सत्य उत्तर देतो. त्यानंतर जे रणविजय असतात ते सत्याला आतमध्ये आणतात आणि त्याला बसवतात. सत्य बोलतो, नाही साहेब, मी ठीक आहे. पण रणविजय बोलतात की बस सत्या, बस. सत्याला बसवतात आणि विचारतात, सत्या तू सांग मला खरं खरं काही केलं आहे का? सत्या बोलतो, मी काहीच नाही केलं साहेब. त्यानंतर रणविजय बोलतात की सत्या ही फॉर्मॅलिटी आहे, कारण तुझं कडं आणि एक शर्ट जे मुकादम आहे त्यांचा आमच्याकडं आला आहे, मुकादमाच्या बायकोनं केस देखील केली आहे, त्यामुळेच आम्हाला तुला अटक करावी लागेल. त्यानंतर रणविजय बोलतात की मला तुला जेलमध्ये टाकावं लागेल. सत्य बोलतो ठीक आहे. त्यानंतर सत्याला जेलमध्ये टाकतात. तेवढे तिथं बलमा येतो. बलमा आल्यानंतर जे रणविजय असतात ते बोलतात, काय रे बलमा, काय आहे? बलमाला काय आज सोडत नसतात. रणविजय बोलतात सोडा त्यांना. त्यानंतर रणविजय त्यांना सत्यासोबत बोलून देतात. सत्य विचारतो वाघमारेंची तब्येत कशी आहे. तर एकीकडं वाघमाऱ्यांना चक्कर आलेली असते आणि तेव्हा बेशुद्ध झालेले असतात. सत्याला अटक झाल्यानंतर सत्या त्यानंतर यांना वाघमाऱ्यांना घरी आणल्यानंतर त्यांना डॉक्टर बोलवतात, डॉक्टर तपासतात, काही गोळ्या इंजेक्शन देतात. त्यानंतर काही वेळातच वाघमारे देखील शुद्धीवर येतात. पण इकडं ज्या मम्मी साहेब असतात ह्या आपल्या कपाटातून काही पैसे काढतात आणि ते पैसे काढल्यानंतर जे चित्रकार येतात आणि बोलतात, काय चालू आहे तुझं माया, आणि हे बघ भलतं सलतं काही करू नको, उगाच तुझ्या असल्या गोष्टींमुळे ना सत्य आणखी गोत्यात येईन. पण माया सुर्वे काही ऐकायला तयार नसतात. त्या चित्रकारांचा हात झटकून त्या तिथं दरवाज्यात उभा असतात, ते हात झटकून तिथून निघून जाते. आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला इकडे येते. आल्यानंतर माया सुर्वेला रणविजय थांबवतात आणि बोलतात, काय हो, काय काम आहे तुमचं? तर माया सुर्वे बोलते, काही नाही, मला त्या सत्याला भेटायचं आहे, माझ्या पोराचे काही बी गुन्हा नाही आहे. तर जे रणविजय असतात ते हे सगळं ठीक आहे, पण तुम्हाला भेटता येणार नाही, तुम्ही जा इथून. तर मम्मी साहेब बोलतात, उगाच माझ्या पोराला गुंतवण्याचं काम करू नका, मला माहिती आहे त्यांनी काही बी केलेलं नाही, उगाच त्याला गुंतवू नका. रणविजय बोलतात, तुम्ही शांत बसा आणि हे बघा पोलीस स्टेशन आहे, इथं गोंधळ घालू नका. तेवढ्यात मम्मी साहेब खूप गोंधळ घालत असतात. जाधव साहेब येतात आणि ओरडतात, शांत राहा. त्यानंतर मम्मी साहेबांना तर जाधव साहेब बोलतात, चला तुम्ही आतमध्ये बसून तुमचं काय मत आहे ते आम्हाला सांगा. त्यानंतर रणविजय आणि जाधव साहेब आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर जे रणविजय असतात आणि जाधव असतात ते दोघेही बसतात, मम्मी साहेब पण बसतात. मम्मी साहेब बोलतात की जाधव साहेब, माझ्या पोराने सत्याने काही बी केलेलं नाही आहे. तर जाधव साहेब बोलतात, आम्हाला सगळं ठीक आहे, पण आम्हाला पुरावा मिळाला आहे, त्या मुकादमाच्या बायकोनं आम्हाला पुरावा दिला आहे, त्यामुळे आम्ही कारवाई केली आहे. तर जी मम्मी साहेब असतात त्या बॅगेमधून दोन नोटाचे बंडल काढतात, एक रणविजयला घ्या म्हणती, एक जाधव साहेबांना घ्या म्हणती. त्यानंतर जाधव साहेब खूप चिडतात आणि मोठ्याने ओरडतात, आत्ताच्या आत्ता इथून उठा आणि हे बघा हे पैसे आतमध्ये ठेवा, या असल्या गोष्टी आम्ही घेत नाही, तुम्ही आम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करत आहे, आत्ताच्या आत्ता बाहेर काढा. त्यानंतर मम्मी साहेब बोलतात की मी सत्याला इथून घेऊनच जाणार. त्यानंतर जाधव साहेब लगे भारती मावशीला बोलवतात आणि बोलतात यांना बाहेर काढा पोलीस स्टेशनच्या बाहेर. त्यानंतर तिथून काढतात आणि जाधव साहेब बोलतात, ही बाई आम्हाला लाच देण्याचा प्रयत्न करते, किती खालच्या पातळीला बाई जाती ही, जाऊ द्या नाही तर कारवाईच केली असते असे बोलतात. इकडं मंजू बोलते की मी काही करून सत्याला निर्दोष त्याची मुक्तता करणारच. असा येणाऱ्या भागामध्ये काय घडतंय हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.